अगं पण सांग तरी कुठे चाललोय आपण?
पोर्णिमा, रागिणी आता अभिजितला कुठे घेऊन गेले? काय?
मला वाटतं तू सुद्धा आनंदाने जगावंस म्हणून आजपर्यंत मी गप्प आहे.
काय माहितीये तुला? काय माहितीये? बोल पटकन, काय माहितीये माझ्याबद्दल?
मला आता जुन्या गोष्टी उकरून काढायच्या नाहीये.
मर मग. पोर्णिमा बाजूला हो. खबरदार माझ्या नवऱ्यावर गोळी झाडली तर. इथे भूमी आणि आकाश दोघे जण टेरेसवरती डेटवरती आलेले असतात. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे भूमीने आता टेरेसवरती सगळी तयारी केलेली असते. म्हणजे छान असं टेबल सजवलेलं असतं, दोन खुर्च्या आणि त्याचबरोबर इथे आकाशला बरं वाटावं म्हणून त्यासाठी भूमी काही स्पेशल गोष्टी करत असते. जेव्हा इथे भूमी आता टेरेसवरती फॅन वगैरे चालू करते तेव्हा इथे आकाश म्हणतो, खरंच खूपच छान वाटते मला, खूपच जास्त रिलॅक्स वाटते. तेव्हा भूमी म्हणते, हो ना आकाश, आता बघ तुला अजून रिलॅक्स वाटेल, जरा तुझा हात दे. तेव्हा आकाश आपला हात देतो आणि म्हणतो, भूमी काय करतेस तू? तेव्हा भूमी म्हणते काही नाही, आणि ती त्याच्या हाताला आता दाबून देत असते, चेपून देत असते. त्याच्या हाताला ती जेव्हा इथे आपल्या नाजूक हाताने दाबायला सुरुवात करते तेव्हा त्याला अजूनच बरं वाटत असतं, त्याला रिलॅक्स वाटत असतं. बरं, इथे हाताचे पंजे फक्त दाबून जमत नाही तर ती लगेचच जाते आणि त्याचे खांदे दाबायला सुद्धा सुरुवात करते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आकाश म्हणत असतो, भूमी अगं काय करतेस तू? तेव्हा भूमी म्हणते, आकाश मी जे काही करते ना ते मला करू दे, तू फक्त शांतपणे बसून राहा बरं, तू काही बोलू नकोस, तू फक्त शांतपणे बसून राहा. बायकोला इतक्या दिवसानंतर सेवा करायची संधी मिळाली तर सेवा करून घे ना, आणि मला सुद्धा तुझी सेवा करू दे, माझे इथे पत्नी धरम मला निभावू दे. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता भूमी खांदे वगैरे दाबत असते आणि थोडी इमोशनल होते. भूमी म्हणत असते की कितीतरी दिवसानंतर मी माझ्या नवऱ्याची सेवा करते, आकाश करू देत ना, तू गुपचूप बसून घे बरं. तेव्हा आकाश इथे आता इमोशनल होत असतो, भूमी सुद्धा इमोशनल होते. ती म्हणत असते, आकाश मला माहिती आहे तू हे सगळं मिस करत होतास ना, मी सुद्धा तुला खूप मिस करत होते आणि म्हणूनच तुला बरं वाटावं म्हणून मी तुला स्वतः थोडा थोडा हलका मसाज देते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता भूमी जेव्हा त्याचे खांदे वगैरे चेपून देत असते आणि तो इमोशनल होतो तेव्हा आकाश लगेचच उभा राहतो आणि इथे एका बाजूला जाऊन तो रडायला लागतो. तेव्हा भूमी म्हणते, आकाश हे बघ, मनामध्ये जे काही असेल ना साठवून ठेवू नकोस हा, मनामध्ये जे काही असेल ते शेअर कर, बोल आमच्या बरोबर. आता एवढी सगळी माणसं आहेत, मनातल्या गोष्टी मनामध्ये ठेवायच्या नसतात, सांगायच्या असतात. तेव्हा प्रेक्षकांनो, आकाश आपला गप्पा असतो. भूमी म्हणत असते, मला माहिती आहे आकाश तुझ्या मनाची काय अवस्था होत होती, मी पण हे सगळं मिस करत होते, कारण आपण दोघे जण एकमेकांसाठी बरेच दिवस इथे एकमेकांपासून दूर होतो. म्हणजे ठीक माझी त्याच्यामध्ये मर्जी सामील नव्हती, पण तरीसुद्धा आपल्याला एकमेकांपासून वेगळं राहावं लागलं. पण आता आपला वनवास संपला आकाश, मी आता तुझ्याकडे परत आली आहे आणि तुला सोडून मी कुठेही जाणार नाहीये. तुझ्या मनामध्ये जे काही दुःख होतं ते बाहेर पडलं ना. तेव्हा इथे आता आकाश भूमी एकमेकांना मिठी मारतात. आकाश रडत असतो. भूमी म्हणत असते, आकाश शांत हो, शांत हो, हे बघ रडू नकोस बाळा, शांत हो. तेव्हा इथे आकाश सुद्धा हसायला लागतो. तेव्हा भूमी म्हणत असते, आकाश कशी वाटली तुला ही सगळी तयारी? तेव्हा आकाश म्हणतो, खरं सांगू का भूमी, तू खरंच खूप छान तयारी केलीस. म्हणजे मला खरं तर या सगळ्याची खूपच जास्त गरज होती ग. गेले काही दिवस तू माझ्याबरोबर नव्हतीस, तुला नाईलाजाने संकर्षणकडे राहावं लागत होतं माझ्यामुळे. पण माझ्याबरोबर तू नसताना इथे मला एकट्याला ते घर खायला येत होतं, ते रूम खायला येत होती, सारखी तुझी आठवण येत होती. तेव्हा इथे भूमी म्हणते, हो आकाश, मला सुद्धा तुझी सारखी आठवण यायची, अगदी इतकी की सगळं काही सोडून तुझ्याकडे धावत पळत यावं असं वाटत होतं रे मला. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो की भूमी, अगं माझी सुद्धा अवस्था तीच होती, मी सुद्धा किती वेळा तरी तुझ्या दारातून परत गेलो होतो आणि हे तुला पण माहिती आहे. तेव्हा भूमी म्हणते, हो हे मला पण माहिती आहे. तेव्हा आकाश म्हणत असतो, पण आता आता सगळ्या गोष्टी सुरळीत आहेत, आता माझं कुटुंब माझ्या बरोबर आहे, माझी भूमी, क्षितिजा, इथे आता अथर्व, मानसी हे आता आकाश आणि भूमीचं कुटुंब असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो आकाश म्हणत असतो, भूमी तू जे काही केलंयस ना माझ्यासाठी ते खरंच मला खूप आवडलंय. म्हणजे जणू काही माझ्या मनामध्ये जे काही दुःख होतं, ज्या काही सगळ्या भावना होतात, ज्या तू म्हणालीस तसं मी अगदी दाबून ठेवल्या होत्या, त्या मला इथे तुमच्यासमोर, तुझ्यासमोर स्पेशली मला सांगता आल्या. मी एक्सप्रेस झालो, मी कुणाजवळ काही बोलत होतो काही नव्हतो, मी शांत शांत असायचो, पण मी बोलायला लागलो, मी तुझ्याबरोबर एक्सप्रेस करायला लागलो, तेव्हा माझ्या मनातलं दुःख थोडंफार तरी कमी झालं. तेव्हा इथे भूमी म्हणते, आकाश आता अजिबात रडायचं नाही आहे, आता मी आली आहे ना, आता मी तुला सोडून कधी कुठेच जाणार नाही. आपला वनवास जो होता ना तो आता संपलाय, आता आपण इथे एकत्र आलोय, तुला बरं वाटावं, तुझ्याबरोबर वेळ घालवायला यावा म्हणून इथे मी ही छोटीशी आपल्यासाठी डेट तयार केली. तेव्हा आकाश म्हणतो, मला तर खूप आवडले खरंच, म्हणजे जे काही मला करायचं होतं तुझ्यासाठी त्याची सुरुवात तू केली आहेस असं मला वाटतं. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो की आता इतकं छान वातावरण आहे, भूमी या सगळ्यामध्ये जर गरमागरम चहा भेटला असता तर मज्जाच आली असती. तेव्हा भूमी म्हणते, हो ना, अरे मी तुझी बायको आहे, मी नाही तुझ्या मनातलं ओळखणार तर कोण बरं ओळखणार. तेव्हा इथे भूमी म्हणते, साहेब ही घ्या, ही तुमची चहा. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आकाश म्हणत असतो, भूमी अगं किती विचार करतेस ग तू, म्हणजे या घराचा, या घरातल्या माणसांचा खरंच खूप विचार करतेस. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आकाश म्हणत असतो, भूमी अगं आता इतकं छान वातावरण आहे, याच्यामध्ये जर गरमागरम भजी भेटली असती ना तर किती छान झालं असतं ग. तेव्हा भूमी म्हणत असते की भजी ठीक आहे बनवते ना. तेव्हा प्रेक्षकांनो भूमी जाते आणि लगेचच आता डबा घेऊन येते, त्याच्यामध्ये तिने आधीच आकाशसाठी बटाटा भजी बनवलेले असतात, जे की आकाशचे खूपच जास्त फेवरेट आहेत. त्यामुळे प्रेक्षकांनो इथे आता बटाटा भजीचा पहिला घास आकाश आपल्या लाडक्या भूमीला भरवतो. त्यानंतरला प्रेक्षकांनो भूमी आता भजी उचलते आणि ती सुद्धा केचप बरोबर आकाशला आता भरवते. तेव्हा प्रेक्षकांनो केचप घेऊन भूमीने आता प्लेटवरती I love you to पूर्ण केलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे केचपने छान अशी सजावट केल्यानंतर भूमी म्हणत असते, आकाश तुला आवडतात ना म्हणून बटाटा भजी बनवल्यात, चल तू आता खाऊन घे ना.
तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता आकाशला बटाटा भजी खूप आवडतात, तो खाऊन वगैरे घेत असतो. त्याच्यानंतरला इथे आकाश म्हणत असतो की भूमी, छान तू इथे म्युझिक लावलेस, गरमागरम चहा कॉफी सगळं काही इथे रेडी आहे, फक्त तुला माझ्याबरोबर थोडासा आता डान्स करायचा आहे. तेव्हा इथे भूमी म्हणते ठीक आहे. भूमीने सुद्धा डान्ससाठी आता परवानगी दिलेली असते. बरं चल, इथे तिने चहा कप सुद्धा आणलेले असतात. तेव्हा भूमी इथे कपामध्ये चहा वगैरे ओतून देते आणि मग इथे आकाश आणि भूमी दोघे जण चहा पित असतात, एकमेकांबरोबर छान इथे गप्पा मारत असतात. तर इथे गरमागरम भजी, चहा आणि त्याचबरोबर प्रेक्षकांनो इथे आता आकाशसाठी जास्तीत जास्त वेळ. तेव्हा आकाश म्हणतो चल आता आता चहा वगैरे प्यायलोय ना, थोडासा आता डान्स करूया. तेव्हा इथे प्रेक्षकांनो आकाशने खूपच छान असं गाणं लावलेलं असतं आणि त्याच्यावरती दोघे जण डान्स करत असतात. इथे आता कपल डान्स खूपच जास्त रोमॅन्टिक डान्स करत असतात आणि त्यामुळे इथे आता भूमी तर खुश असतेच, कारण तिला डान्स वगैरे करायला खूप आवडतो, आपण बघितले. आणि इथे आता आकाश सुद्धा तिच्याबरोबर छान आता तालासुरामध्ये डान्स करत असतो. तेव्हा इथे प्रेक्षकांनो भूमी आणि आकाश दोघे जण एकत्र वेळ घालवत असतात, जास्तीत जास्त वेळ स्पेंड करत असतात. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो इथे भूमी आपल्या मनामध्ये म्हणत असते की आकाश, तुझ्या मनातून हे सगळं काढणं खूप गरजेचं होतं, तू खूपच जास्त इथे भरला होतास, मनामध्ये जे काही साचलं होतं त्यामुळे तू माझ्यावरती विश्वास ठेवायला सुद्धा तयार नव्हतास, मला माहिती आहे आणि म्हणूनच मी हे सगळं केले आकाश, तुझ्यासाठी, तुझ्या मनातलं काढण्यासाठी. पण आता तू रिलॅक्स राहशील, आता रिलॅक्स आहेस म्हणूनच मी माझा मोर्चा आता पुन्हा रागिनी आत्यांकडे वळवते. त्यांच्या मागे मी आता हात धुवून पडणार आहे, सोडणार नाहीये मी त्यांना. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता भूमी म्हणत असते की आकाशला ज्या ज्या लोकांनी त्रास दिलाय ना त्यांना त्यांना मी सोडणार नाहीये. तेव्हा इथे आता मी जास्तीत जास्त लक्ष इकडे आता रागिनी आत्यांकडे देणार आहे, कारण तेच माझं मिशन आहे. आता घरामध्ये अभिजित सुद्धा परत आलाय, सगळं कसं व्यवस्थित होणार आहे असं इकडे आता भूमी म्हणत असते. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे रागिनी येते आणि म्हणते चल माझ्या बरोबर चल, आणि ती अभिजितचा हात पकडून त्याला आता बाहेर घेऊन जाते. अभिजित म्हणत असतो आई अगं कुठे घेऊन आलीस तू मला, कसली जागा आहे ही आणि इथे कशासाठी मला घेऊन आलीस? तेव्हा इथे रागिनी म्हणते तोतया मला आई म्हणू नकोस, कळलं ना, मी तुझी आई नाहीये, समजलं तुला, मला आई म्हणायचं नाही, तू तोतया आहेस, तोतया फ्रॉड आहेस फ्रॉड, इथे आम्हाला फसवायला आलायस ना, माझ्या अभिजितबद्दल माहिती गोळा करून आलायस, तू अभिजित नाहीयेस माझा. तेव्हा इथे आता अभिजित म्हणत असतो आई अगं असं काय करतेस तू, मीच तर तुझा अभिजित आहे ना, अगं इथे तू मला स्वीकारायला का तयार होत नाहीयेस? एका मोमेंटला मला असं वाटलं की माझी आई आता माझा मुलगा म्हणून स्वीकार करेल, पण इथे तर तू अजिबात एक टक्का सुद्धा माझ्यावरती विश्वास ठेवत नाहीयेस, का असं करतेस आई? तेव्हा रागिनी म्हणत असते ए खोटं बोलू नकोस, कळलं ना, खोटं नको बोलूस. तेव्हा इथे रागिनी बंदूक काढते आणि म्हणते चल मग मरायला सुद्धा तयार राहा, काय गरज आहे रे तुला खोटं बोलायची, कशासाठी आलायस इथे, तू माझा अभिजित असू शकत नाही. तो म्हणतो आई अगं असं काय करतेस, मी अभिजितच आहे. रागिनी म्हणते तो जिवंत कसा काय असू शकतो, मी त्याला माझ्या, असं ती म्हणते आणि गप्प बसते. खरं तर तिने तिच्या हाताने त्याला मारले की काय माहिती नाही.
त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता रागिनी तीच पिस्तूल काढते आणि इथे अभिजितच्या छातीला लावते आणि म्हणते की कोण आहेस तू आणि का माझी फसवणूक करायला आलायस ते सांग. माझ्याबद्दल तुला काय माहिती आहे? माझ्याबद्दल आणि अभिजितबद्दल काहीतरी माहिती असेल. तुला माहिती आहे अभिजित माझा मुलगा होता, मुलगा माझ्या बरोबरीने काम करायचा, मला खूपच मोठमोठे प्लॅन सांगायचा आणि तसंच आम्ही करायचो, कळलं तुला? असा होता माझा मुलगा, तुझ्यासारखा कधीच बोलला नसता असा मुळमुळीत. तेव्हा इथे अभिजित म्हणतो, आई अगं असं काय करतेस, मी मुलमुलीत नाही आहे, मी खरंच सांगते अगं, मनापासून सांगतोय, मला इथे नाही थांबायचंय. जर तुझा माझ्यावरती विश्वासच नसेल तर मी कशाला थांबू ना? हे बघ आई, मी खरंच सांगतोय तुला, जे काही आहे ते खरं खरं सांगतोय. मी तुझा अभिजितच आहे अगं, हवं तर बघ ना माझ्याकडे, अगं माझ्याकडे बघ. तेव्हा इथे रागिणीला वाटत असतं की हा जर जिवंत आहे तर मग ह्याला माझा सिक्रेट माहिती असेल का? मी ह्याच्याबरोबर ज्या पद्धतीने वागले याला सगळं आठवत असेल. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता रागिणी म्हणत असते, गपे तोतया, खोटं बोलतेस तू, खोटं, फ्रॉड कुठला, मला इथे फसवायला आलायस ना? तेव्हा इथे अभिजित म्हणतो, तुला का फसवलं जाईल, असं काहीही करत नाहीये मी आई, अगं मी तुझा मुलगा आहे आणि म्हणून मी तुझ्याकडे परत आलोय ना. एक ना एक दिवस तू मला स्वीकारशील असं मला वाटत होतं, पण तसं तर काहीच होताना दिसत नाहीये. मग मी कशाला राहू ना इथे, मग मी निघून जातो. रागिणी म्हणते, नाही तुला जिवंत तर मी जाऊच देणार नाहीये, तर मी आताच्या आता तुला संपवते. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता रागिणीने अभिजितवरती बंदूक उगारलेली असते. तेव्हा इथे आता पोर्णिमा आलेली असते. पोर्णिमा लगेचच तिचा हात पकडते आणि बंदूक बाजूला करते आणि म्हणते, आई तुम्ही हे काय करताय? तेव्हा रागिणी म्हणते, पोर्णिमा तू इथे काय करतेस ग? तेव्हा पोर्णिमा म्हणते, मी जे करायला आले ना तेच मला करायला हवं होतं. तुम्ही का माझ्या नवऱ्याला इथे घेऊन आलात? हे बघा माझ्या नवऱ्याला मी बरोबर ओळखले, तुम्ही ओळखा नाही तर नका ओळखू, पण मी बरोबर ओळखले आणि त्यांच्यापासून लांब राहायचं. तेव्हा प्रेक्षकांनो रागिणी म्हणते, अच्छा पिस्तूल खाली कर, पिस्तूल खाली कर, अजिबात माझ्यावरती इथे आता बंदूक ताणायची नाही, माझ्यावरती गोळी झाडायची नाही, समजलं का? मला नाही भीती दाखवायची अजिबात. तेव्हा इथे आता रागिणी पौर्णिमाला बाजूला करते. पौर्णिमा म्हणत असते की हे बघा आई, मी तुम्हाला मनापासून एक गोष्ट सांगते, हे अभिजितच आहेत, मी बायको आहे त्यांची, मी ओळखले त्यांना, तुम्ही तर आई आहात ना, तुम्ही सुद्धा ओळखा ना, तुम्ही ओळखत का नाही त्यांना? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, जर इथे काही अभिजितला झालं तर मात्र आमच्यावरती आरोप केलेले मी सहन करणार नाही, कारण इथे मी नाही तर आत्या त्याला खायला देत आहे. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता रागिणी म्हणत असते की अभिजित तू कुठे जाऊ नको, पौर्णिमा थांब, मला त्याच्याशी बोलायचं आहे. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते की काय बोलायचं आहे तुम्हाला? हे बघा आई, तुम्ही आता वाटेल तसे प्रश्न त्यांना विचारू नका, त्यांनी किती परीक्षा द्यायची आहे, तुम्हाला त्यांच्यावरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर नका ठेवू ना, काय जबरदस्ती आहे. तेवढ्यातच प्रेक्षकांनो रागिणी म्हणते, अगं तू इथे कशी काय आलीस, तुला कशी कळली ही जागा? पौर्णिमा म्हणते, आई मला तुमच्या सगळ्या जागा माहिती आहेत, कळल्या ना सगळ्याच. तेव्हा इथे रागिणी म्हणत असते, तुम्हाला जर अभिजितवरती विश्वास ठेवायचा असेल तर ठेवा, नाहीतर नका ठेवू, पण मी त्याला माझा नवरा स्वीकारला आणि पुन्हा तुम्ही त्याला मारण्याचा प्रयत्न करू नका. तर प्रेक्षकांनो हे सगळं पौर्णिमाला रागिणीने सांगितलेलं असतं. ते म्हणते, पौर्णिमा अगं अभिजित कुठे आहे, असेल कुठेतरी, असं जेव्हा पौर्णिमा म्हणते, ती म्हणते अगं तुला माहिती आहे का रागिणी आत्या अभिजितला कुठे घेऊन गेल्यात? तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते, मला नाही माहिती कुठे घेऊन गेली आहे.
तेव्हा भूमी म्हणते, अगं मला पण माहिती नाहीये, पण त्या हाताला धरून कुठेतरी घाईघाईने घेऊन गेल्या. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते, बापरे, मी जाते, मी बघून येते, माझ्या अभिजितच्या जीवाला काही धोका तर नाहीये ना. तेव्हा हे सगळं आता भूमीने तिला सांगितलेलं असतं. तेव्हा इथे भूमीच्या सांगण्यावरून लगेचच पौर्णिमा त्या ठिकाणी पोहोचते जिथे कन्स्ट्रक्शनचं काम सुरू असतं. तेव्हा प्रेक्षकांनो, भूमी आता लपून छपून बघत असते, कारण भूमीला माहिती असतं की हे सगळं रागिनी मुद्दामून करत होते. म्हणजे एकदा का इथे आता बलदेव घाबरला की तो सत्य सांगेल असं तिला वाटलं असेल, पण बलदेव तसं काही सुद्धा करत नाही. उलट तो सगळ्या गोष्टी छान मॅनेज करतो आणि रागिनीला म्हणत असतो, आई अगं तू काय काय केलेस मला माहिती आहे, मी मरणाच्या दारातून परत आलोय, अगं आई मी जिवंत आहे, मी खरंच सांगतोय. या ज्या काही गोष्टी तो बोलत असतो ना त्या सगळ्या बरोबर असतात. तू माझ्याबरोबर कशी वागलीस, तू माझ्याबरोबर काय केलंस, हे सगळं तुला माहिती असेलच ना, आणि मला पण माहिती आहे, पण आता सगळ्यांसमोर मला बोलायला लावू नकोस, नाहीतर मी बोले ना, असं अभिजित आता म्हणत असतो. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेली असते ती म्हणजे रागिनी. रागिनी आलेली असते कारण पौर्णिमा सरळ जाते अभिजितला घरीच घेऊन येते आणि अभिजित सारखा सारखा म्हणत असतो की तू माझ्याबरोबर जे काही केलेस ना, जशी पण वागलेस, मला सगळं काही माहिती आहे. तेव्हा रागिनी जास्त घाबरते. तेव्हा इथे अथर्व, आकाश, मानसी त्याचबरोबर भूमी चौघेही एका रूममध्ये येतात, स्टडी रूममध्ये येतात. तेव्हा अथर्व म्हणत असतो की हे बघा, तो आता माणूस अभिजित दादाच आहे हे आपण कुणीही मान्य केलेलं नाहीये, पण आपण आता त्याची अजून काही परीक्षा घेऊ शकतो. तेव्हा इथे भूमी म्हणत असते की तुमचा विश्वास बसलाय का? तेव्हा इथे अथर्व, आकाश त्याचबरोबर मानसी म्हणत असतात की हो, आमचा थोडा थोडा विश्वास बसलाय. कारण का पौर्णिमा किती मूर्ख असू दे, कशी असू दे, पण एक बाई आपल्या नवऱ्याला बरोबर ओळखते, त्याच्यामुळे आता मी त्यांना ओळखलंय, ते माझे अभिजितच आहेत. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता भूमी म्हणत असते की आपण एकदा अजून एकदा त्यांची परीक्षा घेऊया आणि मग जर त्याच्यामध्ये ते पास झाले तर ते आपले अभिजित आहेत याच्यावरती माझाही विश्वास बसेल, नाहीतर माझा विश्वास बसणार नाही. तेव्हा इथे आता भूमी म्हणते, आकाश, त्यासाठी माझ्याकडे ना एक प्लॅन आहे. इथे आता जर तो माणूस अभिजित असेल तर आपल्याकडे त्याच्या काही व्हिडिओज वगैरे आहेत ना, काही फोटोज आहेत, ते मी त्याला दाखवते आणि मग मी त्याला विचारेन की या फोटोबद्दल काही माहिती आहे का, या व्हिडिओबद्दल काही माहिती आहे का, कुठला कार्यक्रम होता. हे जर एक्झॅक्टली इथे आता त्याने सांगितलं फोटो बघून तर मात्र मी लगेचच विश्वास ठेवेन की हा आपला अभिजितच आहे म्हणून. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणत असते, आईने असं का केलं, का तुम्हाला घेऊन गेले आणि तुमच्यावरती बंदूक ताणली? आईने जर पुन्हा असं काही केलं ना तर मी अजिबात सहन करणार नाही हा, कारण आईंबद्दलचं सत्य जास्तीत जास्त जर कुणाला माहिती असेल तर मला आहे. त्यांना तिथे थांबायची काय गरज होती, आणि जर त्यांना थांबायचं होतं तर तुम्हाला स्वतःबरोबर का बरं घेऊन गेल्या? तेव्हा प्रेक्षकांनो, अभिजित म्हणत असतो, पौर्णिमा तू नको काळजी करू, हे बघ आईला आपण थोडासा वेळ देऊया, ती तिच्या वेळेनुसार मला नक्की ओळखेल. तेव्हा इथे पौर्णिमा म्हणते, आहो पण आईंचं हे वागणं ना मला अजिबात आवडलेलं नाहीये. जर त्यांनी पुन्हा तुम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न केला ना तर त्यांच्याविषयी मला जे जे काही माहिती आहे ना ते सुद्धा सांगायला मी मागे पुढे बघणार नाही. तेव्हा अभिजित म्हणतो, तेच तेच हवंय मला, तेच म्हणजे तू असंच काहीतरी कर ज्याने हे नाटक लवकरात लवकर संपेल आणि त्या रागिणीचं आणि अभिजितचं जे काही नाटक आहे ते सगळ्यांच्या समोर येईल. तेव्हा पौर्णिमा म्हणते, बरोबर बोलताय तुम्ही, अगदी बरोबर, तेच केलं पाहिजे.
तेव्हा प्रेक्षकांनो, पोर्णिमाचं अभिजितवरती खूप प्रेम असतं. रागिणी ज्या पद्धतीने त्याला घेऊन जाते आणि त्रास देण्याचा प्रयत्न करते, बंदूक उघडते, तीच बंदूक आता पौर्णिमा इथे रागिणीवरती उगारते आणि म्हणते, आई लांब व्हा, लांब व्हा, तुम्ही अजिबात समोर येऊ नका. आणि आंबे तिथे फेकून ती सरळ तिथून निघून जाते. तेव्हा प्रेक्षकांनो, इकडे आता पुढील भागामध्ये आकाश, भूमी, अथर्व, मानसी सगळेजण इकडे या आणि काय तोतिया बहिरूपी बसलेस का इथे? त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अभिजित बाहेर निघून जातो. तेव्हा पौर्णिमाला खूपच टेन्शन आलेलं असतं. पौर्णिमा म्हणत असते, आई तुम्ही जे काही करण्याचा प्रयत्न करताय ना हे मला अजिबात आवडलेलं नाहीये. तेव्हा अथर्व येतो आणि म्हणत असतो, दादा चल माझ्याबरोबर, कितीतरी दिवसानंतर सगळेजण पत्ते खेळायला बसलेत, तू आलायस म्हणून तर सगळ्यांबरोबर पत्ते खेळ. तेव्हा इथे मानसी म्हणते, त्याची काही गरज आहे का भाऊजी, तुम्ही आराम करा ना. तेव्हा इथे आकाश म्हणत असतो, नाही नाही, आराम करून करून थकलो मी आता, आणि जर मुलं म्हणतायतच ना ते सुद्धा माझी काळजी घेतील, हो की नाही, आणि मी खेळणार. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता रागिणीने बलदेवला फसवण्यासाठी किचनवरती चेन ठेवलेली असते. जेव्हा अभिजित ती चेन बघतो, ती उचलतो आणि खिशामध्ये टाकतो. तेव्हा रागिणी व्हिडिओ बनवत असते. ती म्हणते, आता कसं फसलास, चोरट्या चोरी केलीसच ना, आता हा व्हिडिओ सगळ्यांना दाखवते आणि तुला एक्सपोज करते, असं इथे आता रागिणी म्हणत असते. आणि त्यानंतरला इथे रागिणीने सगळ्यांच्या समोर अभिजितला एक्सपोज करायचं ठरवलेलं असतं. तो व्हिडिओ आता ती सगळ्यांना दाखवत असते, ज्याच्यामध्ये बलदेवने ती चेन खिशामध्ये ठेवलेला आता रेकॉर्ड झालेला असतं.